MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. मटक्याची दोन ते अडीच हजार रुपये उधारी दिली नाही म्हणून बियरची बाटली डोक्यात फोडून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना दहिवडीतील शबनम हॉटेलजवळ मध्यरात्री सुमारास घडली. श्रीकांत काळे असे जखमी झालेल्या तर राहुल शेंडे बाटली मारणाऱ्याचं नाव आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार श्रीकांत काळे राहणार आंधळी हे आपल्या मित्रांसोबत दहिवडी फलटण रोडवर असलेल्या शबनम हॉटेलमध्ये जेवणास गेले होते. त्यावेळी श्रीकांत यांच्यासोबत असलेल्या राहुल शेंडे राहणार आंधळी यांनी श्रीकांत काळे याला मला बियर घेऊन दे, तुझी गाडी दे, नाहीतर माझी मटक्याची उधारी तरी दे असे म्हणून श्रीकांत सोबत हुज्जत घालण्यास सुरुवात केली. त्यावेळी श्रीकांत याने राहुलला बियर घेऊन दिली. बियर दिल्यानंतर उधारी कधी देतोय अशी विचारणा केल्यानंतर श्रीकांत याने आता जवळ नाहीत, नंतर देतो असे सांगितले. त्यामुळे राहुल शेंडे याने चिडून जाऊन श्रीकांतच्या डोक्यात बियरची बाटली फोडली. त्यानंतर फुटलेल्या बाटलीने श्रीकांत काळे यास भोसकण्याचा प्रयत्न केला. या दरम्यान झालेल्या झटापटीत श्रीकांत याच्या बरगडीजवळ हाताच्या कोपऱ्याला आणि मनगटाला लागून काच खोलवर घुसून मोठी दुखापत झाली. ही घटना घडताच दहिवडीतील पाटील हॉस्पिटलमध्ये श्रीकांत काळे यास उपचारासाठी दाखल करण्यात आले. खोलवर गेलेल्या जखमेला टाके घालण्यात आले. त्यानंतर सोमवारी सकाळी सातारा येथील जिल्हा रुग्णालयामध्ये उपचारासाठी हलवण्यात आले आहे.
ते चाललं असताना राहुल शेंडे यांनी मला रस्त्यामध्ये अडवून थांबवले आणि त्याची मा माझ्याकडे काय थोडी उधारी होती, अडीच दोन ते अडीच हजार रुपये होती उधारी. ती उधारी देऊ म्हणून मला गाडी तरी दे, नाहीतर माझी उधारी तरी दे. म्हणून गाडीत थांबवून घेतली. गाडीतून उतरत नव्हता. बळजबरी केली, माझ्यावर हाणामार केली. हाणामार केल्यानंतर मला म्हणला, मला मग पैसे देणार नसल्यास पैसे देणार नसल्यास कसं सांग, नाहीतर मला बिअर तरी सांग. बिअर न सांगितलं तर मग नाहीतर मग तुला मी सोडणार नाही, मारणार तुला, इथं जाऊन देणार नाही कुठं. मग त्याला सा सांगितल्यानंतर मला डोक्यात बाटली मारली आणि माझीच घेतली, माझ्याकडून पैसे घेऊन घेतले आणि माझ्या डोक्यात बाटली मारली आणि माझ्यावर
किती लागलं नेमकं?
एवढं असं असं छातीच्या खाली, म्हणजे वरकडीच्या खाली असं एवढं एवढं फाटलं.
MAN CHOUFER NEWS साठी प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, वावर हिरे. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान.